तर मित्रांनो, तो पाऊस तर कमी झालाय, पण एक मोठा लपडा झालाय. माझी चप्पल कोणीतरी गायब केली. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आता निघतोय नवरात्रीची गरबा खेळायला. आम्ही जात नाही म्हणा, आम्ही जातो असंच फिरायला.
बघायला जातो.
तयारी झालेली आहे. असं आज आमचं ना कॅज्युअल गेटअप आहे, टी शर्ट्स आणि शिवांश. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आज नवीन ठिकाणी आम्ही देवी बघण्यासाठी जाणार आहोत. तिकडचं एक मस्त वातावरण असतं आणि खूप काय काय असतं, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला आमच्या बरोबर.
चला पप्पा.
चला पप्पा, सायकल घेऊन जायचं?
हा.
सायकल कुठे?
हा.
शिवांशी सायकल आम्ही हॉलमध्ये तो चालवत असतो रोज दिवसभर. अशी खेळणी कुठे पण टाकून ठेवतो. शिवांश, काय एवढी सगळी का टाकून ठेवलेस?
चला
आणि ही शिवांशी बाहेरची खेळणी. असं आमचं मेन डोर आहे, असं दिसतो. आणि बाहेर असं मस्त वातावरण आहे. हा इकडचा मेन रोड आहे आणि हे खाली आहे ते प्राजक्ताचं झाड आहे. त्याची रोज सकाळी फुलं पडतात आणि ते आम्ही देवाजवळ नेतो. काय आलं शिवांश? शिवांश, तू काय बोलणार आहेस आपले व्हिडिओ बघणाऱ्यांना? लाईक करा, फॉलो करा,
फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा
आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
Thank you.
Thank you.
इथून बंद आहे,
हा,
फिरून जावं लागेल.
नाहीच आहे, आपण तिकडे नाही जाणार ना पण.
इकडेच जायचंय मला, इकडेच. अच्छा, त्या साईडला जायचंय काय?
हा.
बघ देवी कुठे आहे आणि इकडे डेकोरेशन इथपर्यंत केलेलं आहे.
नाही, तसं आपल्याकडे पण असतं एवढं.
आपल्याकडे एवढं कुठे असतं?
असतं.
असतं काय?
नाही, वेगळी आहे ग.
<laughs> सगळीकडे लाइटिंगच लाइटिंग बघून ना मस्त वाटतं, पण प्रत्येकाचं काहीतरी वेगळं वेगळं असतं.
काय? हा,
इथे बलून्स लावले आहेत लाइटिंग वाले.
किती जवळ जवळ देवी आहेत बघ.
हा ना, प्रत्येक गल्ली गल्लीत देवी आहे.
तर आम्ही आता कोरबातल्या सगळ्यात मोठ्या देवीजवळ आलेलो आहे. हा दशहरा मैदान. तर इथे खूप मोठं असा गरबा चालतो, सगळ्यात मोठा. एक खूप भारी अशी देवी आहे. इकडे तुम्हाला देवी बरोबरच सगळ्या मूर्त्या बघायला मिळतील गणपतीची. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओत पण तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे तर बघा मेन देवी बरोबर किती किती देव्या आहेत त्या. प्रत्येकाची नावं तुम्हाला माहीत असतील तर नक्की कमेंट करा. प्रत्येकाचं एक नाव आहे आणि त्याचा अर्थ आहे आणि त्याची एक स्टोरी पण आहे की देवी बरोबर का असते या मूर्त्या आणि गणपती.
बघा मित्रांनो, इथे केवढा मोठा उत्सव साजरा केला जातो. आपल्याकडे फक्त देवीच आणतात.
चला
एवढी गर्दी आहे पाया पडायला. याची बघा, याला आधी पाळणा खेळायला जायचं आहे, बाकी त्याच्या नंतर कुठे जायचं आहे?
कुठे जायचंय तुला? काय करायचंय?
मम्मी पाय नमो कर, नमो मम्मी नमो कर, नमो. अशा तऱ्हेने पाऊस आलाय आणि आतमध्ये गर्दी वाढलेली आहे.
इतक्या आनंदात घरून बाहेर पडलो होतो, पण आता एवढी अशी डेंजर परिस्थिती आहे बाहेर, पूर्ण पाऊस आलाय आणि आता पाणी पण पूर्ण आतमध्ये यायला लागलंय.
बाहेर पाऊस आलाय.
असं वाटतंय उगाच आलो.
तर मित्रांनो, तो पाऊस तर कमी झालाय, पण एक मोठा लपडा झालाय. माझी चप्पल कोणीतरी गायब केली. ह्या दोघांची चप्पल मिळाली. <laughs> पावसान पूर्ण मजा खराब केलेली आजची. इथे माझी चप्पल गेले आणि ह्याला सगळे खेळायचं पडलेलं आहे. एवढा पाऊस पडून पूर्ण ग्राउंडची वाट लागलेली आहे, पूर्ण गरबा असं बंद झालेला आहे. त्या घरातले दोघ जण लहान जहाजात बसतायत. आपल्याला भीती वाटते. एवढा पाऊस पडूनही सगळं चालू आहे. ह्या साईडला सगळी दुकान आहेत, ज्यामध्ये सगळं वेगवेगळ्या हॉटेल्स मधलं वेगवेगळं खाणं खायला मिळतं. शिवांश, अशा तऱ्हेने शिवांशची एकाच गेम मध्ये पूर्ण पूर्ण झालेली आहे. शिवांश गार झालेला आहे घाबरून. शिवांश,
हो बाप्पा,
ते खेळ पूर्ण झाले.
त्याचं कधीच आठवण
मी बिना चपलाशिवाय फिरतोय.
भीती वाटते हा, पण बसायची
तर पूर्ण पावसाने सगळ्यांचा गेम ओव्हर केलेला आहे. जो तो आपल्या घरी जायला निघतोय आणि आम्ही पण आता घरी जायला निघतोय. दुसऱ्या कुठे जायची काय हे नाही ना, इच्छाच उरली नाही.
इच्छाच उरली नाही काय.
मला चपलेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
तर हा होता इथला एंट्रन्स, एक नंबर होता, भारी वाटत होता. जो मी हा आम्ही उलट्या साईडने आलो होतो.
आपण मागून आलो. काय नाही, आम्ही गेलो मस्तपैकी एकदम आनंदात, म्हणजे आज मजा करू, भरपूर काय काय गोष्टी खाऊ आणि भरपूर फिरू. पण पाया पडलो आणि पाऊस आला, सगळ्या मजाची वाट लागली. आणि सगळ्यात मोठं म्हणजे माझी चप्पल गेली यार.
सगळ्यात मोठा कांड झाला, चप्पल गेली.
पण आम्ही कोणाची चप्पल न घेता अनवाणी पायाने मी आलेलो आहे.
ऍक्च्युली काय आहे सांगू का, ते नवरात्रीत चप्पल शिवाय फिरायचं असतं ना, म्हणून तुमची चप्पल गेली.
हा, तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काय काय वेगळं दिसणार आहे, पावसाचे नवीन नवीन रूप ते बघा. आणि हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कुठेतरी नवीन ठिकाणी. तोपर्यंत bye, good night, good night.
Bye bye, good night.